शहादा पोलिसांची मोठी कारवाई, ८४ लाख १२ हजारांचा अवैध दारू साठा जप्त केला. शहादा पोलिसांना गोपनीय बातमीदाराच्या आधारावर एका कंटेनरची तपासणी केली असता 1200 बनावट दारूचे बॉक्सेस मिळून आले आहेत. दोंडाईचा सारंगखेडा मार्गाने गुजरात राज्यात दारू जात होती. शहादा पोलिसांकडून अवैध दारू साठ्याची मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. गोपनीय बातमीदाराच्या माहितीच्या आधारावर एका लाल रंगाच्या कंटेनरमधून बनावट विदेशी दारू वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाले. माहितीच्या आधारावर पोलिसांनी कंटेनरला थांबवून चालकाची विचारपूस केली असता चालक उडवा उडवीचे उत्तर देऊ लागल्याने वाहनाची तपासणी केली असता विदेशी बनावट दारू साठा आढळून आला असून तब्बल ८४ लाख १२ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कंटेनरमध्ये 1200 विदेशी दारूचे बॉक्स मिळवून आल्यास 61 लाख 12 हजाराच्या दारूसाठा आहे, तर 15 लाखाच्या कंटेनर असं एकूण ८४ लाख 12 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हा दारूसाठा दोंडाईचा सारंगखेडा मार्ग गुजरात राज्यात होता. मात्र पोलिसांनी शहादा येथे कंटेनर थांबून अवैध दारूसाठीची मोठी कारवाई केली असून वाहनासह चालक पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास शहादा पोलिसांकडून केला जात आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.